बघ कसं दिसतंय.
गईला सोपा सोडून एक वराचा, सोपा बाई सोडून एक राचा.
बांगड्या भरून झालेत.
पोरे राहू दे सेल्फी.
तर आम्ही जरंडीत आलोय आणि गावदेव चालू आहे आमचं हे असं. आणि हाय हॅलो नमस्कार, Marathi mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि जसं की तुम्ही पाहिलं मागच्या व्हिडिओमध्ये आमची लग्नाची तयारी कशी चालू आहे, तर इथे मावशी आणि वहिनी मुंबईहून आल्या होत्या आणि दुर्डी वगैरे सगळी तयार होती, फक्त पोळ्या राहिल्या होत्या. तर ते आम्ही संध्याकाळी करत होतो, म्हणजे मी काय नव्हते करत, मी आणि ओंकार इकडे डेकोरेशन करत होतो. आमचं काम चालू होतं की काहीतरी काहीतरी कुठे कुठे कमी दिसते तिथं डेकोर करायचं. आणि घर बांधल्यापासून माझं लक्षात होतं की म्हणजे असं डोक्यात होतं की या भिंतीपाशी असं काहीतरी करायचं. मग मी येताना या मनी प्लांटचं, आर्टिफिशियल मनी प्लांटचं ना असं हे वेल घेऊन आलेले, तर इथं मी आणि ओंकार लावत होतो हे सगळं. हे सोडा आता खाली सगळा गुंताय, चल छोड दे इसको.
हे एक झालं, अजून एक सेपरेट करूया.
तर आम्ही असं काहीतरी डेकोरेशन करायला लागलोय आणि आम्ही डेकोरेशन अडकलेलं निघून. बघ कसं दिसतंय. ह्याचं कुठलं काढू, कुठलं ठेवूया अजून? ही काय तिथे एक लावलं असतं की त्या तिथं.
असं दोन्ही पण असू दे, पण हे असं दोन्ही पण चांगलं दिसतं इथे.
ए नाही, तिथे एक आहे बघ ती.
The next morning.
गईला सोपा सोडून एक वराचा, सोपा बाई सोडून एक राचा, सोपान सोडून एक राचव. इदू सावळ्या बाळा गईला न भाचा माझा न सूर्य गईस, माझ्या मग भाच्याला बोलत तीव, नवराव कुण्याई सावकरच, नवरा कुण्याई सावकबीराचा न नवरा कुण्याई सावकबीराच.
इथं चालू होता गीताचा कार्यक्रम. मळ्यातून आजी आलेली, म्हणजे आम्ही आई म्हणतो, तर आई आलेली इथं. आणि इथं गीतं वगैरे चालू होती, पण ती घरी कोण येईल ते इमोशनल होतं, ती पण इमोशनल झालेली पप्पांच्या आठवणीत. कारण असं होतं की पप्पांचा स्वभावच असा होता की कोणी घरी येईल, आता लग्नाच्या वेळेला सुद्धा सगळे इमोशनल होत होते, कारण सगळ्याला वाटायचं की घराचं काम झालं, पोरांचं व्यवस्थित आहे आणि बघायला पप्पा नाहीत. घरातले तर इमोशनल होत असतं, तो आम्ही सारखं म्हणजे असं काही गोष्टीत सारखं आठवण येत असते पप्पांची, पण बाहेरचं येईल ते सुद्धा इमोशनल होतात, कारण पप्पांचा स्वभावच असा होता, एकदम शांत, मनमिळाऊ, सगळ्यांशी छान बोलणार, त्यामुळं ना पण त्यामुळे इथं जरा जास्त इमोशनल झालेले सगळे. तर इथं रांगोळी काढलेली आहे, इथं असं नाव लिहिलेलं आहे आणि इथं डेकोरेशन. तर ह्या आहेत माझ्या मोठ्या वहिनी, ही आहे बहीण आणि ही आहे आरवी. तर आता बांगड्यांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि आता मी करवल्या बांगड्या भरणार आहोत, नंतर गावदेवाला जायचंय.
आई मध्येच उभं राहिली.
आणि इथे सुरुवात झालेली आहे बांगड्याच्या कार्यक्रमाला. त्यानंतर आम्हाला गावदेवाला पण जायचंय जरंडीला. बांगड्या भरून झालेत.
पोरे राहू दे सेल्फी.
अहो त्यांचा लय कालवा चाललाय, तुम्ही भरा आता बारक्या पोरीसनी, त्यांचा लय कालवा चाललाय.
आलो उचलून.
असं भारी वाटते वहिनी लोक सेवा करताना, आहे ना. आणि आता आम्ही निघालोय जरंडीला गावदेवासाठी. तर तुम्ही म्हणाल की तिकडं कुठं गावदेवाला चाललाय, तर हो, हे आमचं आजोळ आहे आणि जरंडी आमचं गाव आहे पप्पांचं. पण पप्पा पण लहानाचे मोठे याच गावात झालेत, त्यामुळे आम्ही इकडंच शेटपायलाच असतो कायमचंच. पण गावदेव आम्हाला तिकडं पण काढावं लागतं. आणि मी आता 10 वर्षानंतर तिकडे चालली आहे, म्हणजे माझ्याच गावदेवाला मी पप्पांसोबत गेलेले, त्यावर आज चालली आहे तिकडं. पिंकीचं पण गावदेव 2 वेळा झालं, माझं पण तसंच झालं होतं. माझी तर झाली झोप. ओंकार <laughs> लागली का झोप? माझा फोटो काढला,
ओंकार तुमचा फोटो काढ.
थांबा, माझं बी घेऊ दे. हा.
माझा फोटो काढलाय ना.
तुमचा फोटो काढला येऊन का झोपलेला.
असू दे, का जेवण केलेलं ना त्यामुळे झोप आलेली.
मग आता तुमचं बघून मला
आता ओंकार पेंगा लागले, आता तुम्हाला झोप आली. आता मामा झोपलेत का?
नाही, मामाना झोप येत नाही.
नवरदेव
ए, ती पेंगाला त्यांची झोप नाही, त्यांची झोप
नवरदेवाला पण झोप आली.
सकाळी तुम्ही उठायच्या आधी मग मी उठवली मला.
काय काय पण उगाच.
फायनली मी आज आले, म्हणजे अक्षरशः 10 वर्षानंतर जरंडीला आली आहे. आणि मी तर तुम्हाला दाखवते की आमचं घर. आता खूप जण कोण जरंडीला आलंच नाही त्यांना माहीत नाही, मीच 10 वर्षांनी आले, इतकं चेंज झाले. तर माझे आजोबा इथं राहत होते, पहिलं ते पण शेटपायालाच राहायला होते, नंतर ते इथं राहत होते. आणि हे समोरचा जो मोकळा स्पेस दिसतोय मी इथं तुम्हाला दाखवते, ही वाळू वगैरे टाकली आहे ना, इथं आमचं घर होतं. आता इथं कोण आम्ही राहत पण नाही कधी, त्यामुळे ते विकून टाकलं आणि आम्ही आता जिकडं तिकडं आपले आपले सेटल आहोत. तर इकडे मंदिरात आलो, पहिल्यांदा मारुतीच्या मंदिरात आलो आणि मी पहिल्यांदाच असं देवदेव करते, म्हणजे खूप चेंज झाले मंदिरात, त्यामुळे मला पण इथलं काही एवढं माहीत नाही आहे. माझं ज्यावेळी गावदेव काढलं होतं त्यावेळी लिटरली आम्ही गाडीवरून कुठं कुठं कसं कसं फिरलोय. आणि एकतर इथं गावात नाही एकसुद्धा मंदिर एका ठिकाणी नाही, शेतपाळ्यात कसं आहे एकाच ठिकाणी सगळं मंदिर आहे, त्यामुळं देवदेवचं आरामशीर होऊन जातं. पण इथं सगळीकडे वेगवेगळे लांब लांब मंदिर आहेत.
चार लग्न आहेत होय तुमच्यातला आहे की त्या हनुमा काकाची मुलगी.
घाटाच्या वरचा भाग असल्यामुळे ना इकडे द्राक्ष बागायतदार खूप जास्त आहेत. माझे आजोबा ज्यावेळी होते ना त्यावेळी म्हणजे पप्पांची family पण खूप जास्त मोठी आहे, पण त्यावेळी द्राक्षे वगैरे लहानपणी खूप जास्त यायचे. आता एवढा संबंधच येत नाही. आमची पण लग्न झाली, जिकडे तिकडे सगळेजण बिझी झालेत आणि मस्त वातावरण होतं. आणि इथं आमचं तेच चर्चा चालू आहे. ज्यावेळी मी याच इकडच्या मंदिरात जाताना गावदेवाला रस्तासुद्धा नव्हता, असं कसं तरी गेलेलो पूर्ण काट्यातून वगैरे. आणि आता इतकं छान रस्ता झाला आहे, मंदिर पण छान झाली आहेत आणि वातावरण तुम्ही बघू शकता किती छान आहे वातावरण, पूर्ण असं हिरवंगार.
तर इथं दर्शन झालेलं आहे. केस माझं कसं झाले ते.
तुम्ही दोघी इकडून.
तर हा गावचा नजारा मस्त असा.
तिथं कसलं मंदिर आहे की?
हा आहे की इथं ज्योतिबा.
नारळ घेतलाय का? नारळ बघा ना, तर परत माघार घे नको.
हे ज्योतिबाचं मंदिर आहे आणि इथं बंद आहे सध्या.
त्याला बिन
हे अगरबत्ती त्यात.
आणि
7 कोटीचा हे व्हायला लागला दवाखाना इथेच वर सरकारी दवाखाना अगरबत्ती आहे ठेवा.
इकडे जास्त कुठं
होय
सुधारणा भरपूर झाली आता.
होय की
मला तर आम्ही कसं कसं गेलतो आम्हाला तर ते.
आता सिटीपेक्षा का नाही गाव स्मार्ट व्हायला लागली.
हो, गावामध्ये घरं किती झालेत, किती चेंज झाले.
हा, मग
नारळ बाहेर पडायचा का?
नारळ इकडं ना बोला. हे व्यंकटेश मंदिर
हा
पुरातन काळातील व्यंकटेश मंदिर आहे. ते त्याच्यानंतर इथे द्राक्ष बागायतदाराचा व्यापारी त्याने इथे मूर्ती अर्पण केलेली आहे चांदीची.
हा हा हा. ही पूर्ण बंदच असते काय? ही शाळा जरंडी मधली.
कुरवलीने चप्पल घालायची नाही. लय डेंजर काम आहे. आपण इथंच उभं राह.
पण देवच आहे, आपण मानतो म्हणल्यावर देवच.
हे पिराचं मंदिर आहे, पण इथं पण नैवेद्य ठेवला जातोय, कारण इथल्या लोकांची मान्यता आहे. आणि इथं आहे आज यात्रा. हे आहे म्हसवड सिद्धनाथ मंदिर. हां, आणि आता मंदिरात जाणार आहे आपण.
तर इथल्या लोकांची मान्यता आहे की पीर आपण जसं देव पुजतो तसं पिराला पण पुजलं पाहिजे. तिथं पण त्यांनी नैवेद्य ठेवला आणि खूप छान अशी गुरवमामा प्रत्येक मंदिराची माहिती सांगत होते, काय काय चेंज झालेत गावात. त्यानंतर इथं श्री गुरुदेव दत्त मंदिर आहे, तिथं आलो. आणि ॲक्च्युली हे आमच्या family चं मंदिर आहे, कारण पप्पांची खूप मोठी family आहे इथं.
प्रदक्षिणा.
आम्ही लहानपणी लग्नाला वगैरे सगळं असं कोणाचं काही फंक्शन असलं तर यायचो.
कसलं आहे हे बघा की,
आता सगळेजण लग्न झालं, जिकडं तिकडं बिझी झालं, त्यामुळे आता ते तसं राहिलं पण नाही काय.
कसं आहे ते.
तर इथं पण दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर गेलो नाथबाबाच्या मंदिरात. तर नाथबाबाच्या नावानं चांग भलं. आणि आज यात्रा असल्यामुळे छान असं दर्शन झालं, गावदेव झालं, खूप छान वाटलं. तर अशा प्रकारे आमच्या जरंडी गावचं गावदेव आमचं पार पडलं आहे. आणि आता आम्ही घरी जाणार आहोत, कारण आम्हाला संध्याकाळी मेहंदीची वगैरे तयारी करायची आहे. त्यामुळं इथं मस्त असं दर्शन झालं.
डबल टेप इथं चिपकवायला लावली का?
पिंकी कोण घेऊन येऊ का?
डबल टेप चिपकवायला काढून दाखव.
हा हात वळण झाले ना.
तिनं काम लागतं म्हणून काय करू आल्या बाहेर ते लय भारी काम केलं.
काय पिन लावले का रेड कलरला?
एक शेशी गेले ना, रेड स्टेशन गेले ना.
तिकडे नाही लावले, मध्ये लावले. तिकडनं नाही लावले.
आणि आम्ही सांगितलं.
तर हे मी आणि ओंकारने मिळून हे डेकोरेशन केलंय. गावदेवाने आलो आणि या डेकोरेशन सगळं करून घेतलं, जसं जमेल तसं, फोटोज mehndi काढण्यासाठी वगैरे. त्यानंतर इथं कोण वगैरे ठेवायचं चाललंय माझं, प्लेट मी बनवते आणि काही काही लहान मुलं बसलेत ज्यांचं त्यांचं mehndi काढायचं चालू आहे.
मी डान्स कधी करायचंय?
असंच करायचं वाटते आमची mehndi तर हात.
आता कंबर साथ देत नाही म्हणा.
ए प्रियंका, mehndi तुमचा मी काढाय बसली तर उठणार नाही.
तर हे अशा प्रकारे सिंपल असं मेहंदीचं डेकोरेशन आम्ही केलं होतं. तर कसं वाटलं नक्की सांगा. आणि जो तो बिझी झालाय mehndi काढण्यामध्ये, मी तेवढं डेकोरेशन, सगळ्यांचा व्हिडिओ आणि फोटो काढते, मी मेहंदीच काढली नाही. लिटरली मी लग्नाच्या दिवशी mehndi काढली, मी तर सांगते लग्नाच्या दिवशी सकाळी mehndi काढली हातावर.
mehndi दाखवा, mehndi दाखवा. असं इकडं मोबाईल. ओके.
तर इथे आम्ही नवरदेवाला mehndi काढतोय बहिणी बहिणी, आणि खूप दिवसातून आम्ही तिघं असं एकत्र आहोत. आणि इकडे मागणं आत्या आणि मावशी सांगत होते की जुन्या काळात कसं हातात नवरा नवरीचा फोटो दिसायचा तसं पोज दे, आणि त्याची चेष्टा करून आम्ही खूप जास्त हसत होतो. इकडे थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले आणि इकडे त्याला सांगत होते पोज दे.
कसं विजू विजू लडकी वाली पोज का?
मेरे कंगना क्यों बजते.
कसं दाखव.
पूजा तसंच त्याच्या हातावर तिचा फोटो आला पाहिजे असं.
ए बाई, ओल्ड फॅशन मध्ये गेलं या.
हरे दाता हरे बघताय.
मावशीला आजकाल व्हिडिओ वेड लागलंय.
रील लय बघायला.
अरे पहिलं असं असं.
कसं असा हातात, तुझ्या हातात सोनू दाखव, हातात हातात सोनू बघा. थांबा. तर ही आमची mehndi, आमचा नवरदेव, इकडे आहेत दाजीबा.
फुल नाही.
The next morning.
तर आज आहे इथलं शेटफळ्यातलं गावदेव आणि सकाळ सकाळी मळी काढायचा कार्यक्रम आहे. आणि मी काल रांगोळी काढलेली बघून आज आमच्यातल्या छोट्या छोट्या मुलींनी रांगोळी काढली, परी, काव्या, ओवी. तर इथं त्या रांगोळी काढत होत्या, खूप छान मुलींनी रांगोळी काढलेली. आणि इथं आमचा मळीचा कार्यक्रम चालू आहे आणि इतका गोंधळ, इतकी मस्ती आमची चाललेली ना, हसून हसून अक्षरशः काय पोटात दुखायला लागलं. त्या आवाज इतका गोंधळ होता, त्यामुळं इथलं व्यवस्थित रेकॉर्डिंग झालेलं नाही. तर अशा प्रकारे गावदेव मेहंदीचा कार्यक्रम झाला आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आता नेक्स्ट व्हिडिओ गावदेव आणि लग्नाचा येणार आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टावरतीही फॉलो करा, तिथेही खूप छान छान रील मी शेअर करत असते. आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.